बारामतीने जितकी पदे भूषविली ती सर्व सोलापूरने भूषविली, मग सोलापूरचा बारामतीसारखा विकास का झाला नाही? आपल्या विमानतळाचे उद्घाटन म्हणजे भीक दिल्यासारखे झाले. माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केले, सर्व लोकप्रतिनिधी का उपस्थित नव्हते? म्हणूनच राजकीय इच्छाशक्ती नसल्याने सोलापूरचा विकास खुंटला आहे असा आरोप करत मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा, येणारी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार अशी घोषणा मार्ग फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट आणण्यासाठी शंभर टक्के मी प्रयत्नशील आहे असेही त्यांनी सांगितले.
राजकारणाची हिस्ट्री करून सोलापूरच्या राजकारणातली तीस तीस पदं तीस तीस घरातली भुसवल्या कारणाने सोलापूरची प्रगती खुंटलेली आहे, हे मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. म्हणून मी संतोष पवार आज घोषित करतोय की येणारी विधानसभा, येणारी महानगरपालिका, येणाऱ्या पंचायत समिती, येणाऱ्या जिल्हा परिषद हे सगळ्या मार्ग फाउंडेशन कडून एखाद्या राजकीय पक्षाच्या पाठबळावर अक्कलकोट तालुका, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि सोलापूर महानगरपालिकेतल्या सगळ्या सीटा आमच्याकडनं लढवल्या जातील. आणि आजपासून मी घोषणा करतो की मार्ग फाउंडेशन संस्था आणि मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी हे आणि त्याच्या व्यतिरिक्त जे समाज काम कार्य करत असतात सोलापूर जिल्ह्यातले आणि तालुक्यातले लोक, त्यांनी आमच्याशी जुडावं आणि राजकारणामध्ये सक्रिय व्हावं अशी मी सगळ्यांना घोषणा करतो. Thank you.